जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTE संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
मुंबई, kokan, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा, रायगड, sindhudurg, Ratnagiri, Kolhapur या भागामध्ये आणि घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. मुंबईसह कोकणातील Ratnagiri, सातारा, विदर्भातील चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट आहे. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील 3 ते 4 दिवस राज्यातील मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, Ratnagiri, sindhudurg आणि कोल्हापूर आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक.